जाणून घेऊया आज पंढरीचा वारकरी. एक ब्याण्णव वर्षाचे म्हातारी वारकरी होते. गुडघ्यापर्यंत धोतर, डोक्याला गुंडाळलेला फेटा, गळ्यात तुळशीची माळ आणि कपाळी गोपीचंदनाचा टिळा असा त्यांचा वेश होता. त्यांना भक्तीचा गर्व अजिबात नव्हता. एक दिवस ते रस्त्याने जात असतात. एक राजा मोठ्या थाटात आपल्या देवीची पूजा करत होते. समोर सर्व जनता बसलेली होती. भालदार चोपदार बाजूला उभे होते. तेवढ्यात हे म्हातारे बाबा तेथे येऊन पोहोचले आणि नित्य नियमाप्रमाणे वारकरी बाबांनी राजांना वाकून नमस्कार केला. राम राम मायबाप. राजांनी वर पाहिले. तुम्ही पंढरीचे वारकरी का बाबा? वारकरी बाबांना राजा म्हटले, काय आहे रे तुमच्या देवाजवळ? एक पितांबर, एक तुळशीची माळ आणि त्याचे तुम्ही दरिद्री भक्त का? राजा म्हणतात, आमची देवी बघ, डोक्यापासून तर पायापर्यंत सोन्याने मढविलेली आहे. वारकरी बाबा राजाला म्हणतात, हे राजा, आम्ही ज्याची भक्ती करतो ना त्याचं नगर सोन्याचं आहे आणि तू त्या देवीची बढाई सांगतोस ना, ती देवी आमच्या पांडुरंगाच्या दरबारात झाडपूस करायला आहे. राजा चकित झाला आणि वारकरी बाबांना म्हटले, जर का तुमचं पंढरपूर नगर सोन्याचं नसेल आणि देवी झाडपूस करायला नसेल तर भर दरबारात तुला तुझे मुंडके उडवले जाईल. यावर वारकरी बाबा राजाला म्हटले, आमचं पंढरपूर नगर जर सोन्याचं असेल आणि देवी झाडपूस करायला असेल तर तुम्ही काय कराल? तर त्यावर राजाने उत्तर दिले, मी आयुष्यभर खांद्यावर पताका घेऊन पंढरीची वारकरी वारी करीन. मग राजा आणि वारकरी बाबा पंढरपूरला वारी करण्यासाठी निघाले. वारकरी बाबा भगवंताला विनवणी करू लागले, हे पांडुरंगा, मी दहा वर्षाचा होतो तेव्हापासून तुझी वारी करतोय, कधी तुझ्याकडे सुतळीचा तोडा मागितला नाही. या वेड्या भक्ताची तू लाज राख. या राजाने मला दुःखी केलंय. फक्त या पंढरपुरामध्ये हे दोन गोष्टी तयार ठेव. एक म्हणजे सोन्याचं प नगर आणि दुसरं म्हणजे देवी झाडपूस करायला असली पाहिजे. इकडे राजाच्या मनात कुजबूज चालू होती, कसं असेल पंढरपूर? त्यात राजाने टाचा उंच करून बघितलं तर खरंच नगर सोन्याचं दिसले. जळजळीत सोनसळा, कळस दिसते स्वज्वळा, बरवे बरवे पंढरपूर विठुरायाचे नगर. त्यावर राजा म्हटले वारकरी बाबांना, खरं आहे रे तुझं, खरंच पंढरपूर सोन्याचं आहे. आणि मग ते चंद्रभागेतून स्नान करून नामदेव पायरीजवळ आले. राजाने वर पाहायच्या आत महाद्वारात झाडू घेऊन असलेल्या देवीने राजाला पाहिले. राजा, इकडे कुठे रे तू? राजा म्हणाला, आई तू इकडे कुठे? त्यावर देवी म्हणाली, अरे राजा, ही झाडपूस करण्याची सेवा माझ्याकडे आहे. वारकरी बाबांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्यावर राजा म्हणला, तुमचे म्हणणे खरे झाले तरी तुम्ही का रडता? यावर वारकरी बाबा राजाला म्हणतात, ब्याऐंशी वर्ष झाले तसे मी पंढरीची न चुकता वारी करतो, पण नगर सोन्याचं आणि झाडपूस करायला देवी उभी असलेली अजून मी पाहिली नव्हती. पण आज या भक्तीची लाज राखण्यासाठी या पांडुरंगाने या पंढरपूरमध्ये दोन्ही गोष्टी तयार ठेवल्या. माझ्या भक्तीची लाज राखली. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. पडिये देह भाव पुरवी वासना अंती ते आपणा पासी न्यावे. पंढरीचा वारकरी पंढरीच्या भेटीसाठी पायी चालत जातात. वारकरी या शब्दाचा अर्थ असा आहे की व म्हणजे वाचन, या वाचनाला प्राधान्य दिले जाते आणि व म्हणजे व्रत. एक दर एक पंधरा दिवसाला एकादशी व्रत केले जाते. वाचनाने ज्ञान प्राप्त होते आणि एकादशी व्रताने गांभीर्य मिळते. वारीचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे संतांची वारी आणि एक म्हणजे देवाची वारी. आषाढी वारीला महावारी असे म्हटले जाते. ही वारी पायी चालत करायची असते. या वारीमध्ये ज्ञानोबारायांचे आणि श्री विठ्ठलांचे ध्यान करतात. वाजत गाजत आळंदीतून माऊलींचे प्रस्थान होते. माऊलींचा खूप मोठा सोहळा निघतो. अफाट गर्दी पाहायला मिळते. म्हणून या वारीला संप्रदायामध्ये खूप विशेष महत्त्व दिले आहे. आपणही पंढरपूरला एकदा तरी अनुभव घेण्यासाठी गेले पाहिजे, तरच आपल्याला वारीचे महत्त्व कळेल. आपली वारीला जाण्यासाठी प्रबळ इच्छा होण्यासाठी श्री विठ्ठलांच्या चरणी प्रार्थना करूया. भक्ती करा, पण भक्तीचा अहंकार करू नका. समोरच्या व्यक्तीच्या मनात असलेल्या देवतेचा अपमान करू नका. रामकृष्ण हरी. धन्यवाद.